मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे आता मुंबईकरांची लोकलच्या गर्दीतून मात्र लवकरच सुटका होणार आहे. कारण की मध्य रेल्वे मार्गावर मात्र दहा ते बारा नवीन लोकल धावणार आहेत. त्यामुळे गर्दीच्या वेळी मुंबईकरांचा प्रवास आता आरामदायी होईल. रेल्वे प्रशासनाचा नेमका प्लॅन काय आहे आणि कधीपर्यंत नवीन लोकल मिळणार आहेत ते आपण जाणून जाणून घेणार आहोत. मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेसाठी नवीन वेळापत्रक दरवर्षी नोव्हेंबरमध्ये लागू होत असतं, पण यंदा ते जानेवारीमध्ये लागू होण्याची शक्यता आहे. पायाभूत सुविधांच्या कामामुळे नवीन वेळापत्रक लागू करण्यास उशीर झाला असून मध्य रेल्वेच्या ऑपरेशन्सच्या विभागाने नवीन वेळापत्रकाबाबत बोर्डाला प्रस्ताव दिला आहे. या प्रस्तावानुसार काही लांब पल्ल्याच्या ट्रेन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलऐवजी लोकमान्य टिळक टर्मिनल्सकडे वळवल्या जातील. जर हे असं झालं तर गर्दीच्या वेळी मुख्य मा मुख्य मार्गावर लोकल वाहतुकीत अडथळे येणार नाहीत. त्यामुळे जवळपास दहा ते बारा लोकलची संख्या आणखी वाढेल. त्यामुळे मुंबईच्या लोकलमध्ये गर्दी होणार नाही असं देखील यावेळी सांगण्यात आलं आहे.